रायाजी आणि अंतोजी गाडे या धाराऊच्या मुलांच्यात आता शंभूबाळांशी बरेच घसटीचा प्रेमा जुळला होता. बाळराजांची उमर जशी वाढीला लागली होती तशी त्यांची भोसलाई नजर आपोआपच तयार होत होती. नस्लबाज अरबी घोड्याच्या एडबाज शिंगराला वारेजोताचा कानोसा घेण्यासाठी कुणी कान टवकारायला शिकवावे लागत नाही. जिजाऊचा महाल सोडला तर शंभूबाळांचा सारा समय अंतोजी रायाजी संगतीत जात होता. शिलेखाना, कलमखाना, दफ्तरखाना, जासूदखाना, गडावरच्या 18 कारखान्यांचा कानूजाबता राजांनी कसा बसवला आहे हे शंभूबाळ रोजान्याच्या फेरफटक्यातून जवळून बघत होते. दर्जी महाल, चोबिना महाल, शेरी महाल, सौदागिरी महाल अशा गडावरच्या 12 महालातील मुरब्बी लोकांचा रिवाज त्यांच्या नजरेखाली येत होता. राजे सदरेवर जिजाऊंच्या तर्फेला बसून गोचसभेने दिलेल्या खटल्यांचा न्यायनिवाडा ते ऐकत होते. धाकलं राजे म्हणून लहान थोरांनी घातलेले अदब मुजरे रुजू करून घेत होते. धाकूटपण पंतोजी गुरुजींपेक्षा नजरेनं उद्दंड शिकत होते. त्यांच्या माथ्यावरचे मायेचे छत्र अजाणपणी हटले जाते, त्यांना परिस्थितीचं उद्दंड शिकवत असते आणि त्यांच्या पदरी मरण जिनावर टाकून दौडणाऱ्या राजांच्या पोटचा बच्चा होण्याचे फर्जंदपण येते, त्यांना अंगचे रक्तच उद्दंड शिकवून जाते. दिवाळीच्या दिवल्यांनी राजगड उजळून टाकला. शास्तखानाचा खासा सरदार कहारखलान उंबरखिंडीतून खजिन्यासह कोकणात उतरला असल्याची खबर राजांना मिळाली. त्यांनी जिजाऊंना व शंभूबाळांना निरोप देऊन राजगड सोडला. यावेळी राजांचा सुभेदार तान्हाजी मालुसरे संगमेश्वरावर तळ टाकून होता. त्याच्या छावणीवर शृंगारपूरकर सूर्यराव सुर्वे आणि पालवणकर जयसंतराव यांच्या जोडसैन्याने रात्रीची छापा घातला. ही खबर राजांना राजपुरात मिळाली. सुर्व्यांचा हिसाब पावता करण्यासाठी राजे हुजरातीच्या फौजेसह राजपुराहून शृंगारपुराच्या रोखाने परतले. त्यांच्या परतीच्या सैन्यात एक कसबी कलमबाज दाखल झाला होता. त्याचे नाव बाळाजी आवजी. संगमेश्वर पालीमार्गे राजे शृंगारपूरच्या पांढरीवर येऊन धडकले. गावातील सुर्व्यांच्या गढीतील अन्यायाला गड्डा असलेले सिंहासन वगळले तर गाव मोठे राजस देखणे होते. झाडाचा अंग हिरवा गर्दावा आणि आमरायाचे रसवंद डौल यांनी गावाभोवती घेर धरला होता. राजांचे खबरगीर चोपटाप उधळीत शृंगारपुरात घुसले. त्यांची खबर त्यांनी खबर आणली की सूर्यराव सुर्वे डायाडोल होऊन गढी सोडून पळून गेला आहे. मात्र सुर्व्याचा कारभारी दिवाण पिलाजीराव शिर्के मोठा तलवारबाज असून तो गढी लढवण्याच्या तयारीत आहे. माणूस इमानाचा आहे. राजांचे घोडदळ हर हर महादेव चा पाऊस पाडीत शृंगारपुरात घुसले. सुर्व्यांची गढी घेरली. कमरेची भवानी उपसून राजे सुर्व्यांच्या गढीत शिरले. गढीतील सुर्व्यांचे सगळे धारकरी मावळ्यांनी दस्त करून त्यांच्या मुसक्या अगोदरच आवळल्या होत्या. पायातील बाकदार मोजडी सुर्व्यांचे बुंडे सिंहासन त्वेषाने ठोकरीत राजे म्हणाले, बेईमानदाराच्या मसनदी मातीमोलाच्या असतात. ते दृश्य समोर पाहत असताना एका बळजोर किल्लेदार माणसाची छाती वरखाली होत होती. ते होते सुर्व्याचे दिवाण पिलाजीराव शिर्के. दोरखंडांनी दस्त केलेल्या पिलाजीरावांना राजांच्या सामने पेश करीत तान्हाजी मालुसरे म्हणाले, ए बेईमान धन्यांचे इमानी चाकर. शांत पावलांनी पिलाजींकडे जात राजांनी आपल्या हातांनी त्यांच्या काढण्या उतरल्या. राजे तान्हाजीला म्हणाले, चुकलात तान्हाजीराव. इमानी नजरेला धन्याच्या चालीची खोट कधीच दिसत नाही. दिसली तरी पटत नाही. म्हणून तर ते कुलवंत इमान असते. मोकळे झालेले पिलाजीराव राजांच्या नजरेला निधड्या छातीने नजर भिडवून म्हणाले, काढण्या कशापायी काढल्या? ज्या गादीला आम्ही मुजरं केलं तिला ठोकरून वरही आमची नावाजवी कशापायी? त्या परीस घोड्याच्या टापाला जखडून आमच्या गावात काढा की आमची धूळखिंड. पिलाजीरावांच्या खांद्यावर आपल्या डाव्या हाताचा तळवा चढवून कपाळावरचे शिवगंध आक्रशीत राजे म्हणाले, पिलाजीराव, तुम्हीही चुकलात. आम्ही पागेचा एवढा घोडा पोसला तो काही इमानदार माणसं त्यांच्या टापाखाली रगडण्यासाठी नाही. इमानी जनावराकडून इमानी माणसं रगडण्याच्या राजांची आनभाक आम्ही घेतलेली नाही. प्रसंग पडला तर आमचा पागेचा घोडा इमानी माणसाच्या मांडीखालीच येईल. होईल ती मानहानी सोसायला मन बांधील झालेल्या पिलाजींना असेल जिनगाणी कुर्बान करून टाकावी असे बोल कधी ऐकायला मिळतील अशी अपेक्षाच नव्हती. घोटाळलेले पिलाजीराव राजांच्याकडे डोळे भरून बघत होते. त्यांच्या मनी चाललेली घालमेल राजांनी जाणली. त्यांच्या खांद्यावर तळहाताची एक थाप देऊन राजे म्हणाले, घाबरू नका पिलाजीराव. आम्ही तुम्हाला आमच्या चाकरीत दाखल होण्याची भीड घालणार नाही. तुमच्या नेकजात बर्तावावर आम्ही निहाल आहोत. पण सल्ला म्हणून मनची एक बात तुम्हाला जरूर बोलू. शिकल न लावलेले हत्यार आणि मुजोर बेईमान धन्याची चाकरी सारखीच असते. दोन्हींचा असूनसुद्धा काहीच हिसाब लागत नाही. सुरव्यांची संगत करण्यापेक्षा सेतपोतावर जाऊन कुणबावा केला तरी तो गोमटाच आहे. तान्हाजीराव, पिलाजींना बाइज्जत मोकळं करा. राजांनी आज्ञा करीत उजव्या हातातील भवानी म्यान केली. पिलाजीरावांचे कल्ले थरथरले. झटकन वाकून राजांच्या मोजड्यांना हात लावीत ते म्हणाले, राजं, आजवर तुम्हाबद्दल लई ऐकून होतो. आज त्याचा पडताळा नजरेला आला. म्याहून पाय धरलं. तोडायचं असलं तर टाका तोडून. आता वर उठवून गळाभेट देत राजे म्हणाले, पिलाजीराव, आमची जिंदगी तोडण्यासाठी नाही. हयातभर आम्ही माणसं जोडत आलो. तोडणं सोपं असतं, जोडणं मुश्किल असतं. पिलाजींनी राजांना आपल्या वाड्यावर पायधूळ झाडण्यासाठी विनवणीचे मागणे घातले. निवडक धारकरी घेऊन राजे पिलाजीरावांच्या वाड्यात आले. वाड्याच्या सदर चौकात दोन भावंडे खेळत होती. साऱ्यांना पाहून ती दबकली. राजांनी पिलाजींना विचारले, ही कुणाची घरशोभा पिलाजीराव? जी ती माझीच हायत. हे थोरलं गणोजीराव आणि ही धाकली राजसबाई. समधी हिला राजाऊ म्हणत्यात, आम्ही जीव म्हणतो. पिलाजींनी आपल्या मुलांची नावे सांगितली. थोरला गणोजी तरतरीत दिसत होता, पण तो तोरेबाज उभा होता. राजाऊ मात्र मोठी राजस आणि चलाख दिसत होती. तिच्या डोळ्यात भीतीचा वारसुद्धा नव्हता. त्याहून राजांना तिला बघताक्षणीच जाणवले की तिचा तोंडावळा जिजाऊंच्या तोंडवळ्याशी बराच जुळता आहे. पुढे जात राजांनी दोन्ही मुलांच्या खांद्यावर हात ठेवले. ते पिलाजींना म्हणाले, तुमच्या या जोडीने आमच्या बछड्याची याद दिली. पिलाजीरावांनी राजांची इतमामाने सरबराई केली. शृंगारपूर आणि प्रभानवल्लीच्या सुभ्या त्र्यंबक भास्करांना सांगून त्यांनी त्यांच्या दमतीला पिलाजीराव शिर्के यांना ठेवले. शृंगारपूर सोडण्यासाठी राजे गाववेशीवर आले. वेशीच्या तर्फेला कसलेतरी एक मंदिर होते. हे कसलं देवस्थान? राजांनी निरोप द्यायला आलेल्या पिलाजीरावांना विचारले. हे आमच्या कुलदेवतांचं भावेश्वरीचं आहे, पिलाजी म्हणाले. अस्सं? चला दर्शन घेऊ, म्हणत राजे पायउतार झाले. मंदिरात जाऊन त्यांनी भावेश्वरीचं दर्शन घेतले. बाहेर पडताना ते पिलाजींना म्हणाले, तुमच्या या कुलदेवतेचा संबंध आमच्या जगदंबेशी असावा. ही मूर्ती जगदंबेसारखीच दिसते. शृंगारपूर सोडून राजांच्या घोडतुकडीने धीम्या चालीची धावणी धरली. राजांच्या मनात दोन गोष्टी धावणी घेत होत्या. एक राजस उर्फ जीव आणि दुसरी भावेश्वरी. राजे राजगडावर आले आणि मृगांनी आपली झोड उठवली. गडावरच्या झाडी आवळण्यात आल्या. गड उतरंडीवरचा झाडझुडोडा पाणथरात न्हाऊन निघाला. शंभूबाळांची संगती घेऊन राजे दप्तरखान्यात जाबता जातीनिशी नजरेखालून घालू लागले. लोहार मेटावर भाल्याच्या इंगळावर तावून निघणारी आणि घन ठोक्याखाली घडणारी तलवारीची पाती आपल्या सडक बोटांच्या मुठीतून पकडून तोलून पाहू लागले. वरून पाऊसधारा कोसळत होत्या. राजांच्या मनात एक विचाराचा पाणलोट घोंघावत होता. लाल महालात शिरलेला हिरवा सर्प शास्ताखान. आषाढ हटला. श्रावणाचे सरते दिवस आले. ऊन पाऊस एकमेकांच्या पाठलागावर पडले. वरून पावसाच्या तुरळक सरी खाली उतरत असतानाच राजगडाच्या पायथ्याजवळ उदे गं अंबे उदे च्या बेभान रोमांचक किलकाऱ्या आभाळाकडे वर चढत होत्या. रणहलग्यांवर लेझिमाचे ताफे नाचत खेळी करत होते. टाळी चाफाच्या काठ्या सुंबळीत घुमत होत्या. रणशिंगाच्या ललकाऱ्या पाऊससरीवर काठ्या फुलवीत चीत्कार धावत होत्या. भंडाऱ्याच्या मुठी उधळल्या जात होत्या. ऊर भक्तीच्या ईर्ष्येवरून भरून आले होते. उदेकार उसळत होते. उदे गं अंबे उदे. मंबाजी नाईक भवानी जगदंबेची गडेकी शिळेची घडीव मूर्ती पालखीतून स्थापून राजगडाच्या पाली दरवाजाकडे येत होते. बूटशिकणी करणाऱ्या औरंगजेबाच्या हिरव्या मुलखातून भगवती जगदंबेची मूर्ती मंबाजींनी मराठी मुलखात सीताब आणली होती. मराठी मुलखात अवतरण्यापूर्वी सरहद्दीवर भवानीसमोर बकरी पडली होती. रक्ताच्या पायघड्यावरून जगदंबा स्त्रीच्या राज्यात प्रवेशली. मूर्तडांना मातीमोल करणारी, मर्दांच्या मनगटात निधडेपणाचा चेताव आणणारी, जोशाला जय देणारी जयंती, कडव्या भक्तांना कृपाकडे बहाल करणारी भद्रकाली, महिषासुराचे मर्दन माजविलेली मर्त्यमर्दिनी, भंडासुराचे भजन केलेली भगवती भवानी, बिड्डालाला बुडवलेली बलशाली बिहडिणी, न्यायी जगाला जागवणारी जगविणारी जयवंती जगतजननी भवानी राजांच्या राज्यात उतरली. शंभूबाळासह गडपायथ्याशी आलेले राजे पालखीला सामोरे आले. मंबाजींनी राजांचा आणि बाळराजांचा मळवट भंडाऱ्याने भरला. जगदंबेचे ते दोन्ही फर्जंद चालत पालखीजवळ आले. ठाण झालेल्या पालखीतील शस्त्रसंभार उगारलेली, पायाखाली महिषासूर रगडणारी कृष्णवर्णाची वज्रलेपी मूर्ती डोळाभर बघताच राजांनी जगदंब जगदंब म्हणत हात जोडून डोळे मिटले. पुढे होत राजांनी आणि शंभूने जगदंबेच्या पायाला हात लावून तो मस्तकाला भिडवला. राजांनी देवभोयांना इशारत करून आईच्या पालखीला आपल्या रिवासी खासा खांदा दिला. ते बघताच भोवतीचे उभे मावळजन भक्तिभावाने उसळून उठले. उदे ग अंबे उदे, हर हर महादेव च्या मावळ्यांनी पाऊसच पाऊस पाडला. पालखी राजगडवरून आली, चढून वर आली. जिजाबाईंनी आणि राणीवंशातील पुतळाबाई, सोयराबाई, काशीबाई अशा सर्व राण्यांनी जगदंबेची खणानारळांनी ओटी भरली. शुभ मुहूर्तावर पालखी प्रतापगडाकडे जाण्यासाठी वाजत गाजत राजगड उतरू लागली. जगदंबेची मिळेल तेवढी कृपा सोबत साधण्यासाठी राजे शंभूबाळासह पालखीबरोबर गडमाचीपर्यंत आले. गड उतरणारी पाठमोरी पालखी बघत असताना राजांना फार फार जाणवून गेले, या मूर्तीचं दर्शन घ्यायला आज सईबाई पाहिजे होत्या. शंभूबाळांच्या खांद्यावर हात ठेवून ते म्हणाले, ही जगदंबा साऱ्या जगाची आई आहे, तुमची आमची साऱ्यांची. तिला हात जोडा बाळराजे. राजे आणि शंभूबाळ यांनी हात जोडून डोळे मिटले. गडमाचीवर उन्हात मिसळत श्रावणसरी ते दृश्य बघत होत्या. देवीच्या प्रतिष्ठापनेसाठी राजे कुटुंब कबिल्यासह प्रतापगडावर आले. मुहूर्ताचे पात्र घुईघुई करीत गंगाळात डुंबले आणि राजांनी जय जगदंब म्हणत आईच्या मूर्तीला हात लावले. मंदिराच्या सुघड गाभाऱ्यातील चौथऱ्यावर जगदंबेची उदे गं अंबे उदेच्या गजरात सुप्रतिष्ठापना झाली. मूर्तीसमोर मानाची बकरी पडली. प्रतापगड चैतन्य जोशात उसळून निघाला. जावळी आणि कोयना खोरीतील अवघा मावळ जगदंबेच्या दर्शनासाठी गडावर लोटला होता. रात्री आईच्या गोंधळासाठी प्रतापगडाची सदर मावळ माणसांनी खचाखच दाटून गेली. सदर चौकात तांदळाचा चौक आखून जगदंबेच्या मानकरी भुत्यांनी त्यावर श्रीफळ ठेवले होते. पिळदार पगडी, घोळदार दोर आणि चुनीदार चोळणा असा पेहराव घातलेले गोंधळी मळवट भरून तयार झाले. कुणाच्या गळ्यात संबळ होता, कुणाच्या हातात चौकडं तुणतुणं, डोक्यावर कंजेल घेतलेले टेंबे सदरेच्या कोनाड्या कोनाड्यात फरफरत होते. राजे सदरदाखल होण्याची सारे उत्सुकतेने वाट बघत होते.
पदराचा काठ तर्जनीने सावरीत धरीत प्रथम जिजाबाई सदरेवर आल्या. त्यांच्या पाठोपाठ राजे आणि शंभूबाळ सदरदाखल झाले. समोर उभे असलेले मावळे पगड्या उंचावून आश्चर्याने राजांकडे आणि बाळराजांकडे बघू लागले. त्या दोघा पितापुत्रांनी जगदंबेच्या भुत्याचा वेष आज अंगावर धारण केला होता. ती रूपे मोठी गोमटी दिसत होती. त्यात राजेपण नव्हते, होते ते भाबडे भक्तीपण. राजे शंभूबाळसह सदर बैठकीवर सुखावले. गोंधळ्यांचा म्होरक्या सदरेसामने आला. मुजरा घालून म्हणाला, आईचा मानाचा पोत पेटता करून आपुन तो नाचवाया पाहिजे धनी. जशी जगदंबेची आज्ञा म्हणत राजे पायऱ्या उतरून चौकात आले. म्होरक्याने दिलेला पाच पेंडात घट्ट वळलेला भवानीचा पोत त्यांनी आपल्या हातात घेऊन तो मस्तकाला लावला. गोंधळ्याने बगलेला बुधल्यातील करंजेल पोतावर सोडले. त्यांच्या हातातील टेंब्यावर धरून राजांनी जगदंबेचा पोत पेटता केला. गोंधळ्यांनी आपल्या हातातील काठी राजांच्या हातात दिली. तिच्या ठेक्यावर पोत उजळू उजव्या हातातून उजवीकडे कसा न्यायचा याची राजांना टिगळ दिली. संबळ तडतडत घुमू लागला. चौडक तुणतुण्याची साथ धरली. आई राजा उद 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 म्हणत पायाखालच्या फरसबंदीवर डाव्या हातातील काठीचा ठेका धरून राजे जगज्जननीचा पोत नाचवू लागले. पेटती ज्योत बघताना राजांचे डोळे कसल्यातरी दिव्य तेजाने पेटून उठले. डोराखालचे त्यांचे अंग सरसर सरसर गरम झाले. त्या पोताच्या फरफरत्या ज्योतीतच त्यांना शामियान्यासकट हात पसरलेला अफजलखान दिसू लागला. राजांच्या बाकदार नाकाच्या शेंड्यावर घामाचे थेंब थरारले. पाठकण्यातून पांढरी धोंड घोडी सुसाट धावताहेत असे त्यांना क्षणभर वाटले. हे असंच काहीतरी ज्या क्षणी आम्हाला खानाला फोडला त्या क्षणी आम्हास वाटलं होतं. या पेटत्या पोतासारखंच काहीतरी उसळतं पेटतं आमच्या नसानसात दबा धरून आहे. क्षणात राजांना पोतात दिसणारा अफजल दूर हटला. त्यांच्या निमुळत्या डोळ्यातील ज्योती आणि फरफरता पोत एकजोड झाले. विलक्षण तेजाने आता राजांचे डोळे चमकू लागले. ते बेभान झाले. आई राजा उद उद म्हणत मिटल्या डोळ्यांनी राजे काठीच्या ठेक्यावर हातातील पोत फराफरा नाचवीत स्वतःभोवती बेभान फेऱ्या घेऊ लागले. सदर बैठकीवर बसलेल्या शंभूबाळांना पाठकणा तो फरफरता पोत पाहताना आपोआपच ताठ झाला. राजांच्या हातात थरथरत फरफरणाऱ्या पोताच्या प्रकाशरेषेवर त्यांची निर्भीड नजर एकटक जोडली गेली. आबांचे हे असले रूप काही त्यांना कधीच बघायला मिळाले नव्हते. पोत नाचवून दमगीर झालेले राजे थांबले. आता त्यांच्या छातीवरचा डोर घामाने चिंब डबडबला होता. पोत धरलेला हात थरथरत होता. पोताच्या तांबड्या-पिवळ्या प्रकाशात राजांचे घामाने ढवळलेले रूप नुकत्याच धुवून काढलेल्या शिवलिंगासारखे दिसत होते. कपाळावरचा घाम तर्जनीने निचरता करून राजांनी एकदा पोताकडे पाहिले. मग सदर बैठकीकडे नजर जोडून म्हणाले, "बाळशंभू, असे चौकात या." शंभूबाळ बैठकीवरून उठून राजांच्या सामने चौकात आले. आपल्या हातातील पेटता पोत शंभूच्या हातात देत राजे त्यांच्या छोटेखानी खांदा हळुवार थोपटीत म्हणाले, "तुम्हीही नाचवा आईचा पोत बाळराजे. आमच्यापेक्षा जोशानं." सारी सदर डोळे टवकारून बघू लागली. गोंधळ्याने पुन्हा करंजेल देऊन बाळराजांच्या हातातील पोत ज्योतवाना केला. राजांनी आपल्या हातातील काठी बाळराजांच्या हातात दिली. आणि राजे सदर पायऱ्या चढून जिजाऊंच्या शेजारी बैठकीवर विसावले. शंभूने शेर नजरेने एकदा पोताच्या पेटत्या ज्योतीकडे बघितलं. डाव्या हातातील काठी पायगतीच्या फरसबंदीवर आपटीत तो शिवबाळ गरजला, "भवानी राजा उद उद." आणि त्या बालरुद्राच्या हातातील पाचपेटी पेटता पोत फरफरत नाचू लागला. त्याला उजवीकडून उजवीकडे जायचे बंधन उरले नाही. सर्व बंध तोडून बाळराजे जोशाने मनाजोगता हातचा पोत नाचवू लागले. मिटल्या जागत्या डोळ्यांनी स्वतःभोवती ठेक्यात गरगर फिरू लागले. त्यांच्या डोक्यावरची पगडी हिंदळत हिंदळत उडाली आणि फरसबंदीवर उतरली. केस मोकळे सुटले. शंभो चौफेर थैथै नाचत पोत घुमवू लागले. त्यांचे रसरशीत ओठ रोमांचक उद्गार घुमवीत होते, "भवानी राजा उद उद." फरफरणाऱ्या पोताकडे बाळराजांच्या भोवती गरगरू लागले. संबळवाल्यांच्या संबळीच्या टाळी चाफ्यांच्या काठ्या चढीला लावल्या. बाळराजांचे ते बेभान रूप पाहून सदर बैठकीवर बसलेल्या जिजाऊंच्या हाताची बोटे नकळतच कानशिलाकडे चढली आणि कडाकड मोडली गेली. थरकून उठलेल्या सदरेवरच्या एका मावळ्याने नरड्याची घाटी फुलवत किलकारी दिली, "हर हर महादेव." भोवतीच्या साऱ्यांनीच ती उचलून धरली. किलकारीच्या त्या मोठ्या आवाजाने बाळराजे थांबले. त्यांचा पोत धरलेला हात थरथरू लागला. अंगावरचा डोर घामाने डबडबून निघाला होता.
आपण आता खाली कोसळू असे त्यांना वाटू लागले. त्यांनी जिजाऊंकडे मूक नजर दिली. जिजाऊ लगबगीनं सदरपायऱ्या उतरून चौकात आल्या. त्यांनी बाळराजांचा पोत आपल्या हातात घेतला. क्षणभर त्यांच्यात नजर जोडून तो गोंधळ्यांच्या हाती दिला. शंभूबाळांना सावरून धरीत जिजाऊ बैठकीवर आल्या. शंभूबाळ थकल्या अंगाने राजांच्या उजव्या तर्फेला बसले. त्यांची मुद्रा अपार तेजाने कशी उजळून गेली होती. नकळतच राजांचा हात त्यांच्या पाठीवरच्या घामजलेल्या डोरावरून फिरू लागला. गोंधळ्यांचा म्होरक्या एक परडी हातात घेऊन सदरेजवळ राजांच्या सामने आला. परडीत कुंकू-हळदीचा गोंदवा केलेला लाल-पिवळा भंडारा होता. त्या भंडाऱ्यात माखून गेलेली 64 कवड्यांची माळ होती. गोंधळी कमरेत वाकून हातातील परडी पुढे करीत म्हणाला, "ह्यो आईचं वाण हाय धनी. आईने भुतेपण घेतलं की ही परडी कुलदेवतेच्या देव्हाऱ्यात पुजाया लागती. नवरात्रात आईची परडी पाच घरं मागाया लागती. आम्ही आनंदानं जरूर मागू." म्हणत राजांनी पुढे होत जगदंबेचे वाण स्वीकारले. गोंधळी मागे हटत मांडलेल्या तांदळाच्या चौकात आला. कानावर हात ठेवून संबळ तुणतुण्याच्या तालावर त्याने गोंधळ्यांचे नमन सुरू केले.